आमदार शिवाजीराव पाटील यांचा वाढदिवस उत्साहात, शक्तिपीठांना पाठिंबा देत वीज प्रकल्प, पर्यटन व रोजगारांसाठी नवे संकल्प. गोकुळ निवडणुकीत सहकार क्षेत्रात नवे योगदान देण्याचा निर्धार. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिवाजीराव पाटील यांचा वाढदिवस स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा येथे हजारोंच्या उत्स्फूर्त उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सुमारे तीन हजार नागरिकांनी सहभाग घेत वाढदिवसाच्या निमित्ताने आमदार पाटील यांच्याशी थेट संवाद साधला. आपल्या मनोगतात आमदार पाटील यांनी स्पष्ट केले की शक्तिपीठामुळे प्रेरणा मिळते आणि त्यामुळेच विकास कार्य शक्य होते. त्यामुळे शक्तिपीठाच्या बाजूने ठामपणे उभं राहणार आहे. चंदगड तालुक्यात वीज निर्मिती प्रकल्प उभारण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला असून त्यातून स्थानिक युवकांसाठी रोजगार निर्मिती साधली जाणार आहे. तालुक्यातील ऐतिहासिक गड, स्थळे आणि रस्त्याचा विकास करून पर्यटन व्यवसायाला चालना दिली जाणार असून आगामी गोकुळ निवडणुकीत सहकार क्षेत्रात नवे योगदान देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दौलत साखर कारखाना परिसरातील शेतकरी व कामगारांच्या समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठीही त्यांनी ठोस पावले उचलणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमात माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, संग्राम अडकुरकर, मायाप्पा पाटील, रमाकांत कोडुसकर, नेसरीच्या सरपंच गिरिजादेवी शिंदे आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर भारती जाधव, दीपक पाटील, ज्योती पाटील, सचिन बल्लाळ, भावकू गुरव, रवींद्र बांदिवडेकर, शांताराम पाटील, नामदेव पाटील, शामराव बेनके, लक्ष्मण गावडे, विशाल बल्लाळ, ओमकार सुळेभावकर, अमेय सबनीस आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे स्वागत, प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन अनिल शिवणगेकर यांनी केले. वाढदिवसाच्या औचित्याने केवळ शुभेच्छांचाच नव्हे तर विकासाचे ठोस संकल्प आणि जनतेशी थेट संवाद साधून आमदार पाटील यांनी जनतेच्या मनात विश्वास दृढ केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.